बोला मंडळी पटपट. स्वामी भक्त स्वामी नमस्कार ताई. नमस्कार दादा, काय करताय? झालं का जेवण वगैरे?
आता दादा आपल्यावर काल पैसे काढून घेतले फोन पेवर मी सांगणार
तुमचा व्हिडिओ क्लिअर दिसत नाही. रेंज नाही दादा, रेंज
मग त्याला म्हणलं की कोड टाक म्हणून नाही आता
रेंज नाही, रेंज इथं वातावरण जरा हे आहे ना पावसाचं, त्यामुळे रेंज कमी आहे. झालं का जेवण म्हणलं? हम्म हम्म. बोला पटपट पटपट.
मला मार पडतोय, मला तुटी. मग रात्री मला फोन डोळ्यातच घातलं मी मारलं होती.
जेवण झालं का? हो. नाही देवकडे भास्कर. हाय.
मी मारल्यावर सारखं किती मारलं
भास्कर दादा नमस्कार. जेवण झालं का? हो, माझं झालं. तुम्ही कुठले?
आणि माझं
माझं झालं भास्कर दादा जेवण. तुमचं झालं का?
आणि म्हणते मला ड्रेस. माझं बी तसंच व्हायला हवं ताई.
नमस्कार नितीन दादा, बोला. झालं का जेवण?
एक तर खराब झाली, मी टाकूनच दिली.
हाय. लाईक केलं का? बोला. चहा चहा नाही आताच थोड्या वेळाने.
तर ही माझ्यावर चुकली.
चहा घ्यायला सुंदर ताई, धन्यवाद.
हो का दादा?
जावा.
तुम्हारा नाम? मेरा नाम तेजस्विनी है. मुन्ना भाई में राम राम. प्रकाश पिके, प्रकाश दादा नमस्कार.
आणि आर्या तुझी चार घेऊन मग आपलं
हाय. हाय माधुरी, हाय बोल. Like done, thank you. Nitin दादा नमस्कार, हाय. बोला नितीन दादा, जेवण झालं का? माधुरी, जेवण झालं का तुझं? काय करते?
तुला पैसे झाले ते.
हो, जेवण झालं. बर्फी चांगली होती बघ केळीची. अ पण खायला भेटली नाही, नुसतं बघितलंच. नुसतं बघूनच मन भरावं लागलं, खायला काय भेटलं नाही. तू खाल्ली असशील तिकडे चव देऊन, हाय का नाही? हो, आत्ताच झालं. तुझं झालं का जेवण? हो नितीन दादा, माझं पण झालं जेवण. जेवण होऊन जमाना झाला. काम करायचं चालू आहे काम. अ होय व.
हो, आत्ताच झालं. तुझं झालं का जेवण? हो, माझं झालं. बोला पटपट पट. माधुरी काय करते? बर्फी दिली नाहीस बाई तू खायला. एकटी एकटी खाल्लीच. एकटी एकटी खाल्लीच बर्फी तू. Not fair हा माधुरी, not fair. कोणते काम चालू आहे तुमचे? ब्लाऊज कटिंग, कपडे शिवायचे असे फाडून, असे फाडून कपडे शिवायचे बघा दादा. तुम्ही काय करताय? घरात नाही तर त्यांनी नाही. हो का, छान, thank you. Like करा सर्वांनी. अजून काय करता दादा? मी का मी
अगं, तुझ्या अकाउंट पाच रुपये.
बोला बोला मंडळी पटपट. बोला मंडळी. मी का मिस्त्री आहोत आहे ताई. अच्छा, व्यवस्थित करा काम दादा. कामच चालू असेल सध्या.
अजून काय म्हणता? पाऊस काय म्हणतोय तुमच्या इकडे? कुठले तुम्ही नितीन दादा? लक्षात जाते हो, सारखं विचारावं लागते. तुम्ही ह्याच्या आधी पण आलात माझ्या लाईव्हला.
ते अगं ते उघड.
अमित दादा नमस्कार. काय म्हणताय ताई, झालं का जेवण? हो दादा, माझं झालं जेवण. तुमचं झालं का जेवण? नितीन दादा, पाऊस चालू आहे ना? तुझ्याकडे आहे का चालू? नाही, काल आला होता पाऊस, आता वारं सुटले. भरपूर ऊन पण पडले, मस्त वारं पण सुटले. अचानक आबाळ पण येते, आबाळ पडत जाते पळून. वातावरणाचं काय सांगता येत नाही हो. काल तेवढा झाला बघा चांगला पाऊस. उपवास आहे आज ताई? हो का? विठ्ठलांचा उपवास आहे काय आज? विठ्ठलांचं कशाच आहे आज? नाही, कशाचा उपवास आहे आज? शनिवार. शनिवारच म्हणजे कोणत्या देवाचं म्हणते काय असं सहज? हनुमानांचा का? हनुमान, हनुमानजी, हनुमानजी.
लाईक केले ताई, thank you दादा. तुम्ही करता, तुम्ही आलेल्या लाईक करता, मला माहिती आहे. चल बाय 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 नितीन दादा बाय. हो हनुमान बघा म्हणलं तरी म्हणलं आता विठ्ठलाचं तर नाही म्हणलं, हनुमानच असेल आज उपवास. हो फराळ करा दादा, फराळ करा, उपवाशी राहू नका, पोटभर जेवण करून राहावा उपवासाच्या पण दिवशी. हो हनुमान. हाय विश्वास जाधव, हाय विश्वास दादा, हाय हाय नमस्कार. कुठले तुम्ही विश्वास दादा? बोला कुठले? कुठून आहे तुम्ही? मी सोलापूर जिल्ह्यातून आहे. तुम्ही कुठून आहात दादा? मुंबईमधून. तुम्ही? आम्ही सोलापूरचे, मोहोळमधून. काय करता दादा? जेवण झालं का? बोला दादा. बोला पटपट पटपट मंडळी. बॉय बोयाने निवृत्ती निवृत्ती दादाला. बोला पटपट पटपट लाईव्हला कोण कोण आहे पटपट कमेंट करा सर्वांनी.
ए परेश सरचा फोन आलाय.
काय?
हो.
अमित दादा, मग अजून काय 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 नाही, काम चालू आहे तुमचंच, काय सांगा. मालकांना आमच्या माहितीच नाही मी लाईव्ह चालू केले. मला म्हणते तू एकटीच बडाबडा करते काय. बोला पटपट पटपट.
आता गोट्याला मागते मग ती मग पण पाच मोठी तुला लावलं ना दुकान सगळं सगळं. काय होतं? अहो, त्यानं सासरा खोटं म्हणलं होतं, इकडे गेलं.
मग अजून अमित दादा, पाऊस वगैरे काय?
अहो अण्णा, असं म्हणल्यावर कसं व्हायचं?
निवांत आहे का आज? कामावर आहे का निवांत घरी?
त्याला भर हीच कोणा लागला किती करायचं त्याला? पण ना, बघा, तुम्हाला कवा मीटर पेटवायचा आहे, कवा काय घ्यायचं ते घ्या. तुम्ही पैसे भरा न भरा, माझं माझं पैसे पेट्रोल तुमच्या रेशन कार्ड कुणाला घाण लागून माझं रेशन कार्ड तुमचं माझं कार्ड. राहू दे कुठलं आता मग काय असं मला सांग मला. ऐकून घे, तुला काय म्हणते, माझं मला भविष्यात सेवा करावं लागलं पाहिजे सेपरेट. मग तुझ्या भेटलं पण भरपूर चालतंय का मला तुझ्या? तू कसं म्हणते असं? तू जर गेली- तू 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 जर गेली तर भरला करा. आता लाईट, अगं ऐकून घे, ऐकून घे, लाईट तू जरी घेतली म्हणजे मला लाईट बिल भरली तर नाही का? लाईट बिल लाईट जावंच लागणार.
टिंग टॉंग woman in Manjiri. Hi Manjiri ताई. तुम्ही दिसत का नाही? अहो रेंज नसेल ताई, रेंज नाही, भरपूर रेंजचा प्रॉब्लेम आहे. कुठून आहात तुम्ही मंजिरी ताई?
ए, शांत उभं. बाहेर जा उभं.